नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवत आहे मी पायनॅपल फ्लेवरचा केक होता वन के जीचा, पण हा होता टू टायरमध्ये बनवायचा होता वन के जी आणि याचं थीम होती unicorn थीम. तर मी याचा क्रम्बल कोट पहिला तयार करून घेते. जो आपण डाऊनला ठेवणार आहोत केक त्याचा पहिला क्रम्बल कोट तयार करून घेते. सोकिंग करून घेतलेल्या पायनॅपल क्रशला पाण्यामध्ये मिक्स करून तयार करून घेतलेलं पाणी त्याने सोकिंग केली आणि फिलिंगमध्ये यूज केलेलं पायनॅपल क्रश आणि असं आपण याचं क्रम्बल कोट तयार करून घेतलेलं आहे. आणि याला ठेवून दिलं सेट करायला फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनटासाठी. नंतर जो आपण टॉपला ठेवणार आहोत त्याला करून घेऊया क्रम्बल कोट. त्यालाही सेम प्रोसिजर केलेली आहे मी. त्याला सोकिंग केलेलं आहे आपण, जे आपण पाणी तयार करून घेतलेलं आहे पायनॅपल क्रश पाण्यामध्ये मिक्स करून त्याने करून घेतले सोकिंग. नंतर आपण त्याला फिलिंगमध्ये यूज केलेलं पायनॅपल क्रश आणि असा ह्याचा क्रम्बल कोट पण तयार करून घेतला आहे. पण जो आपण टॉपला केक ठेवणार आहोत त्याच्यामध्ये सोकिंग थोडी कमी करायची, ओव्हर स्मोकिंग सोकिंग नाही करायची. ओव्हर सोकिंग केल्यामुळे हा केक जेव्हा आपण ह्याला ट्रान्सफर करताना खालून का जो खालचा जो बेस आहे तो तुटू शकतो, म्हणून याला ओव्हर सोकिंग करायची नाही. कधीही टू टायर केक बनवतो तेव्हा जो आपण टॉपला जे केक ठेवायचे आहेत त्यांना ओव्हर सोकिंग करायचं नाही, कारण ते आपल्याला ट्रान्सफर करताना प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि नंतर आता आपण याचं फायनल कोटिंग करूया. फायनल कोटिंग करण्यासाठी जो टॉपला केक ठेवणार आहे त्याला यूज केलेल्या व्हाईट कलरची क्रीम, त्यामध्ये कलर मिक्स नाही केलेला आहे. आणि आता याला आपण प्लेन फिनिशिंग करून घेतलं आहे आणि मी याला टेक्स्चर करणार आहे मी याला ऑइल ब्रशने. तर याला मी उभे स्ट्रोक करणार आहे ऑइल ब्रशने आणि जो डाऊनला ठेवणार आहे त्याला साईडने करणार आहे टेक्स्चर. तसं याचे उभे स्ट्रोक दोन याचं टेक्स्चर रेडी झालं आहे. आता आपण याला ठेवून दिलं सेट करायला आणि आता आपण जो डाऊनला केक ठेवणार आहोत त्याला आपण करूया फायनल कोटिंग. तर त्यासाठी यूज केले मी पिंक कलरची क्रीम. त्याला पहिले पॅलेट नाईफच्या साहाय्याने पूर्ण केकला स्प्रेड करून घेतली, नंतर स्क्रॅपरच्या साहाय्याने प्लेन फिनिशिंग करून घेतली आणि आता याला आपण साईडने ऑइल ब्रशने आपण याला असं टेक्स्चर देतो आहे. त्यामुळे दोन्ही केकमध्ये त्यांचं टेक्स्चर डिफरन्स दिसतं आणि लुक चांगला येतो. म्हणून कधीही आपण टेक्स्चर करतो तेव्हा दोन दोघांना एकाच टेक्स्चर यूज करायचं, पण थोडं वेगवेगळं दिसणार. ऑइल ब्रश यूज केलं तर ऑइल ब्रश यूज करायचं, स्क्रॅपर यूज केलं तर स्क्रॅपर, प्लेन ठेवलं तर प्लेन. दोघांना वेगवेगळं केलं तर ऑड होऊन जातात ते. तर आता मी याला ट्रान्सफर करून घेतलं आहे. ट्रान्सफर करताना मी पहिले डाऊनचा जो केक आहे त्याच्यामध्ये डॉवेल स्टक करून घेतला केकच्या हाईटच्या, नंतर एक सेंटरला डॉवेल स्टक करून वरचा केक ट्रान्सफर करून घेतला आणि आपला केक असा स्टेबल करून घेतला. आता मी जो डाऊनला पिंक कलरचा केक आहे त्याला करून घेतले स्टार नोझलने, पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली, त्याला बॉर्डर करून घेतली आणि जो वरती केक ठेवला त्याला आपण वन एम नोझलने व्हाईट क्रीम भरून घेतली क पायपिंग बॅगमध्ये आणि त्याने बॉर्डर करून घेतली. आणि जे unicorn थीमचे मी पेपर टॉपर घेतले त्यांचं कटआउट करून घेतलं आणि असे तयार करून घेतले आणि केकवरती एक वरती टॉपला लावला, एक फ्रंटला लावला आणि साईडला रेनबोचा लावून घेतला आणि असा केक असेंबल करून घेतला. आता मी जे साईडला लावते ते आपले शुगर बॉलसारखेच स्टारचे हे असतात, तर ते लावून घेतलेत आणि ते एडिबल आहेत. आणि साईडला पण मी शुगर बॉल आहेत ते व्हाईट कलरचे ते स्प्रेड करून घेतले आणि केक रेडी झाले. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.